सात दौडले सात उधळले सात झुंजले साक्षात सम्रात, सातही ताऱ्यातून उल्कापात, कडकड करे उन्हात दामिनी पात. मराठ्यांच्या इतिहासात नेसरीची लढाई अजरामर झाली. एकीकडे बहलोल खानाचे हजाराचे सैन्य आणि दुसरीकडे मराठ्यांचे सात वीर मावळे. अतुलनीय पराक्रम, शौर्य आणि बलिदानाची ही गाथा आहे. सरसेनापती प्रतापराव गुजर. सरसेनापती प्रतापराव गुजर यांचा जन्म सन सोळाशे पंधरा साली भोसरे खटाव या ठिकाणी झाला. प्रतापरावांचे मूळ गाव रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यातील ताम्हाणे उर्फ गोरेगाव हे होते. प्रतापरावांचे मूळ नाव कडतोजी. शिवरायांच्या सैन्यातील एक शिलेदार म्हणून काम करत पराक्रमाच्या व जिद्दीच्या जोरावर ते स्वराज्याचे सरनौबत झाले. कडतोजींचा पराक्रम पाहून त्यांना प्रतापराव किताब देऊन गौरवण्यात आले होते. प्रतापरावांची लष्करी कारकीर्द. इसवी सन सोळाशे सत्तरमध्ये प्रतापराव यांनी खानदेशावर हल्ला केला आणि बाल्गनमधील मुघलांकडून काही किल्ले जिंकले. त्यांनी बहादूरपूर लुटले आणि बेरार स्वार होऊन कारंजा शहर लुटले. या काळापासून शिवाजी ज्या मुघल प्रदेशातून गेले त्या प्रदेशातून चौथ वसूल करू लागले. साल्हेरचा विजय. साल्हेरच्या लढाईत प्रतापराव गुजर यांनी मोठ्या प्रमाणावर मुघल सैन्याचा पराभव केला. साल्हेर येथील मराठ्यांचा विजय हा त्यांच्या भयंकर मुघल सैन्याविरुद्धच्या लष्करी मोहिमांमध्ये एक महत्त्वाचा टप्पा होता. दरम्यान मुघल सरदार बहलोल खान स्वराज्यात धुमाकूळ घालत होता. त्याने स्वराज्याच्या रयतेवर अनन्वित अत्याचार केले. महाराजांनी प्रतापरावांना बहलोल खानास धुळीस मिळवा असा आदेश दिला. मराठ्यांच्या गनिमी काव्याने प्रतापरावांनी खानाला डोंगरदरीत पकडून जेरीस आणले. वेळ प्रसंग पाहून बहलोल खान शरण आला आणि हा रांगडा शिपाई गडी मेहरबान झाला. युद्धात शरण आलेल्याला मारू नये असा प्रतापरावांचा शिपाई धर्म सांगत होता. शरण आलेल्याला मारू नये, निशस्त्रावर कधी हल्ला करू नये, माफी मागणाऱ्याला मोठ्या दिलाने क्षमा करावी असा शिवरायांचा दंडक होता. प्रतापरावांनी कसलाही विचार न करता त्याला धर्मवाढ दिली. तो जीव वाचवून गेला. शिवाजी महाराजांना खबर पोचली. प्रतापरावांनी बहलोल खानाला सोडला. आपल्या रयतेचे हाल करणारा बहलोल खान जिवंत जातो याचा महाराजांना राग आला. त्यांनी एक खरमरीत पत्र प्रतापरावांना लिहून त्यांची कानउघडणी केली. आपण परत स्वराज्यावर हल्ला करणार नाही असा दिलेला शब्द बहलोल खान पाळील असे प्रतापरावांना वाटले होते. तसा त्यांना विश्वास वाटला होता. पण शिवराय खानाला पुरते ओळखून होते.
शेवटी शिवरायांचा अंदाज खरा ठरला. उमराणीच्या लढाईत प्रतापरावांकडून अभय मिळालेला बहलोल खान पुन्हा स्वराज्यात धुमाकूळ घालू लागला होता. महाराजांचा राज्याभिषेक सोहळा जवळ येत असतानाच प्रतापरावांच्या चुकीमुळे बहलोल खान नावाचे संकट पुन्हा स्वराज्यावर येऊन ठेपले होते. आपली चूक प्रतापरावांच्या लक्षात आली. शिवरायांनी प्रतापरावांना एक खरमरीत पत्र लिहिले. बहलोल खान पुन्हा स्वराज्यावर चालून येत आहे. वेळीच त्याचा बंदोबस्त करावा, अन्यथा आम्हास तोंड दाखवू नये. अशा आशयाचा खलिता महाराजांनी प्रतापरावांना पाठविला. खलिता हाती येताच प्रतापरावांचे रक्त सळसळू लागले. आपल्या प्राणापेक्षा प्रिय असणाऱ्या महाराजांचा हुकूम पाळायचा या उद्देशाने प्रतापराव गुजर संधी शोधत होते. एके दिवशी ते आपल्या सहा सरदारांसोबत फेरफटका मारायला निघाले असताना बहलोल खान जवळच असल्याचे त्यांना समजले. तो दिवस महाशिवरात्रीचा होता. बहलोल खानाच्या सैन्यावर अचानक हल्ला करण्याची आणि महाराजांचा विश्वास सार्थ ठरवण्याची हीच संधी आहे असे प्रतापरावांना वाटले. तेव्हा त्यांनी सैन्याची वाट न पाहता सात सरदारांसोबत बहलोल खानाच्या दिशेने निघाले. त्यावेळी त्यांच्यासोबत विसाजी बल्लाळ, दीपाजी राऊतराव, विठ्ठल पिलाजी अत्रे, कृष्णाजी भास्कर, सिद्दी हिलाल, विठोजी हे होते. बहलोल खानावर हल्ला. प्रतापराव रागाने लाल झाले होते. प्रतापरावांनी टेकडीहून पुढे नजर टाकली तो बहलोल खानाच्या सैन्याची छावणी त्यांना पुढे दिसली. त्यामध्ये हजारावर सैन्य होते. हर हर महादेव अशी गर्जना करत प्रतापराव आणि त्यांचे मावळे बहलोल खानाच्या सैन्यावर तुटून पडले. ते बहलोल खानाच्या छावणीत घुसले. छावणीत एकच गोंधळ माजला. धावाधाव, आरडाओरड, किंकाळ्या यांचा हाहाकार उडाला. घाईघाईने बहलोल खान आणि त्याचे सैन्य छावणीतून बाहेर आले. पुढे पाहतात तर काय, प्रतापराव आणि त्यांचे सहा मावळे. प्रतापराव आणि त्यांचे सहा मावळे हे त्यांच्या सैन्याची कत्तल करत होते. मावळ्यांची तलवार कोणाच्या छाताडात, कोणाच्या मस्तकात तर कोणाच्या कंठात घुसत होती. मावळे कोणालाही आटपत नव्हते. त्यांचे शौर्य पाहून बहलोल खान थक्क झाला. प्रतापराव चवताळले. कापा, तोडा, मुडदे पाडा असे ओरडून ते शत्रूवर धावले. त्यांची समशेर जोराने फिरू लागली. जो आड आला तो ठार झाला. या सातही वीरांना बहलोल खानाच्या सैन्याने चहूकडून घेरले. बहलोल खान ओरडला, रुक जाओ. तसे त्याचे सैन्य थोडे मागे हटले. बहलोल खान म्हणाला, प्रतापराव, हमें जिंदा छोड़कर आपने बहुत बड़ी गलती की, मगर हम ये गलती नहीं करेंगे. हम आपको यहाँ से जिंदा नहीं जाने देंगे. प्रतापराव त्वेषाने म्हणाले, तीच गलती सुधारण्यासाठी आलो आम्ही. महाराजांचा आम्हाला आदेश आहे की बहलोल खानाची मुंडी मारावी अथवा आम्हाला तोंड दाखवू नये. बहलोल खान, ले अब तू खुद को संभाल.
प्रतापरावांनी खानाच्या दिशेने झेप घेतली. ते तुफान कत्तल करत सुटले. प्रतापराव आणि त्यांचे मावळे बहलोल खानाच्या सैन्यावर तुटून पडले. थोडा वेळ भयंकर लढाई झाली, पण बहलोल खानाचे सैन्य अफाट होते. मावळ्यांनी त्या सैन्याचा धुव्वा उडवला. पण बहलोल खानाच्या अफाट सैन्यापुढे या मावळ्यांचे शौर्य कामी आले. या सातही जणांनी खानाच्या सैन्याशी निकराचा लढा दिला. मात्र सातही जणांना वीरमरण आले. शिवरायांच्या एका खलित्यासाठी प्रतापराव आणि त्यांच्या सहा मावळ्यांनी स्वतःचे आत्मबलिदान केले. ही बातमी शिवरायांपर्यंत पोहोचली. त्यांच्या डोळ्यात अश्रू तरंबले. शिवराय म्हणाले, जगदंब जगदंब. प्रतापराव गुजर आणि त्यांचे सहा मावळे यांच्या शौर्य आणि पराक्रमामुळे, त्यांच्या बलिदानामुळे नेसरीची लढाई अजरामर झाली. सरसेनापती प्रतापराव आणि त्या अनाम सहा वीरांना मानाचा मुजरा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.